हिंगोली, परभणी, नांदेड, जालना या चार ठिकाणी मराठवाड्यामधल्या भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. तर विदर्भामधल्या वाशिममध्ये सुद्धा भूकंपाचं केंद्र होतं. हिंगोली जिल्ह्यामध्ये 7 वाजून 15 मिनिटांनी हे भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. आखाडा बाळापूर भूकंपाचं केंद्र होतं. अचानक भूकंपाचे धक्के जाणवल्यानं नागरिकांमध्ये सध्या भीती आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड, घनसावंगी तालुक्यामध्ये देखील भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले आहेत.
हा. अरे दुसऱ्या त्याचं खात रे.
तर हे तीन दृश्य आहेत विदर्भामधल्या वाशिममध्ये, परभणीमध्ये आणि हिंगोलीमध्ये अशा पद्धतीनं भूकंपाचे धक्के जाणवले आणि त्यानंतर लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं आणि लोकांनी मोकळ्या रस्त्यावरती येऊन थांबणं पसंत केलं.
अरे दुसऱ्या त्याचं खात रे.
जमीन हलल्यासारखे झाले. आम्ही झोपेतून गडबडीनं उठलो आणि मग आम्हाला सगळे बाहेर लोक जमले तर हादरा वाटल्यासारखा वाटला आम्हाला.
7:14ला थोडं पणगाव बसलो होतो मी, आंघोळ करून गण लावू लागलो, थोडं हादरल्यासारखं वाटलं.
पूजा करीत असताना देवपाट हादरला आणि माझ्या हातातल्या ते तामण सुद्धा हादरलं.
मी सकाळी उठल्यानंतर.